हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही निघालेलो आहोत गावी. मी आहे पनवेल ST स्टँडला आणि आज प्रथम पप्पा येत नाही आहेत, कारण की त्यांना तेवढी सुट्टी मिळणार नाही आहे. आणि प्रथमला 2 दिवसाची सुट्टी काढलेली आहे. एक दिवस म्हणजे आज ज्या दिवशी चाललो आहे त्या दिवशी त्याच्या स्कूलचं ॲन्युअल डे फंक्शन आहे, त्यामुळे त्याला सुट्टी मिळालेली आहे, म्हणून मग मी त्याला पण घेऊन चालली आहे. तर चला जाऊयात.
आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत आईच्या घरी. फायनली मी माझ्या माहेरी आलेली आहे आणि माहेरी आल्यानंतरचा चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, जी खुशी आहे ती अगदी वेगळी असते. तर आणि मी आली आहे म्हणजे माहेरची यात्रा आहे. गाडे चालू आहेत, गाड्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. गाडे चालू आहेत. गाडे म्हणजे कोणाकोणाला माहिती नसेल मे बी. गाडे म्हणजे जे बैलांच्या शर्यती लावल्या जातात, तर त्या बैलांच्या शर्यती लावल्या जातात आणि त्या ह्याला बैलगाड्याला जुंपून आणि त्या गाड्यांची यात्रा आहे. ती यात्रा आहे माझ्या माहेरची, म्हणून मग मी आलेली आहे. प्रथमला आज स्कूलला सुट्टी होती, उद्याचा एक खाडा करणार आहे त्याचा, त्यामुळे म्हटलं चला जाऊन येऊया. चला आता आलेली आहेत. आता तुम्हाला गावचे ब्लॉग पाहायला मिळतील 2 दिवस. आणि मोठ्या ताईसाहेबसुद्धा आलेल्या आहेत. भारती नाही आली कारण की बाबू 1-2 दिवसासाठी आलं की आजारी पडतो, पाणी चेंज वगैरे झाल्यानंतर, म्हणून ती आलेली नाही आहे. आणि ही माझी मोठी बहीण, बरेच जण ओळखत असतील नसतील तरी पण हा मोठी बहीण, आणि आईला तर सगळेजण ओळखतच असतील.
हाय.
चल पप्पा पण दाखवते
करतेच.
आणि माझे पप्पा, हाय करा पप्पा.
आणि मी हरवलो ना.
हा प्रथम. चला जेवूया. ए ताई चल जेवूया.
एवढं.
इकडे या.
आणवाला पुढे आण, मग दोन आहेत मागे. पन्या, अण्णा पन्या. ए पन्या. उद्याचं म्हणणं आहे तो गोड पुढं आणावा.
अरे बस ना त्याच्यावर.
पाहुण्याला बसू का मग?
<laughs> हे आमचे मोठे दाजी आहेत, <laughs> त्यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला. आणि मामी. हरभरे भाजायसाठी चूल पेटवण्याचं काम चालू आहे. हरभरे भाजायचे फायनली. टाक टाकली तशीच, काय नाही होत. हा, एक मिनिट लावते.
कलथा आण कलथा.
अगं बास ताई, बारीक आहे ना कढई.
आणि आज संध्याकाळी ना आम्ही आल्यानंतर 7-7:30च्या दरम्यान थोडासा पाऊस पडला आणि लगेच लाईट गेली. गावी आलं की हाच प्रॉब्लेम असतो. लाईट म्हणजे पाऊस थोडासा जरी पडला ना तर गावी लाईटी लगेच घालवतात, कारण की वीज वगैरे पडते गावी, ही प्रकार भरपूर घडतात, त्यामुळे लाईटी लगेच जातात. तर आता जेवायच्या टायमाला ऐन लाईट गेलेली होती, कारण की दाजींना पण जायचं होतं घरी परत रिटर्न, ताई थांबणार होती, त्यामुळे मग लवकर जेवायला घेणार होतो आणि तेवढ्यात लाईट गेली. तर आम्ही सगळ्यांनी आता कॅन्डल लाईट डिनर जो आहे तो एन्जॉय करणार आहोत. तर जेवायला बसलेत सगळेजण, चला.
तर चला, आजचा व्हिडिओ हा मी इथेच एंड करते आणि आता वाजलेले आहेत 10:30. इकडे आम्ही 10:30ला झोपणार आहोत गावी. तर जेवायला काय बनवलं होतं हे मी तुम्हाला दिवसभर दाखवलं नाही, कारण की गप्पांमध्ये आम्ही इतकं जास्त व्यस्त होतो ना सगळे की आज मोबाईलकडे बघितलंच नाही आणि पूर्ण दिवसभरचा जो वेळ होता आजचा तो पूर्ण गप्पा मारण्यात फॅमिलीसोबत स्पेंड केला. त्यामुळे मी जास्त शूट करण्याच्या याच्यातच पडले नाही, कारण की सगळे आले होते आज एकत्र यात्रेनिमित्त. त्यामुळे मोठी ताई, ताईचे मिस्टर, मामा मामी वगैरे सगळे आले होते त्या आणि पाहुणे पण आले होते अजून. त्यामुळे मग मी काही शूट नाही केलं. तर त्यामुळे व्हिडिओ पण छोटा झालेला आहे. तर आईने आज मस्त चना बटाट्याची उसळ बनवलेली, पुऱ्या बनवल्या होत्या, भजी काढले होते, डाळ भात बनवला होता आणि हो जिलेबी बनवली होती, जी की अजून आहे, भरपूर सारी जिलेबी आहे. बनवली नव्हती, विकत आणली होती. यात्रा जेव्हा असते तेव्हा इथे सगळीकडे जिलेबी आणली जाते, घरोघरी सगळ्यांकडे जिलेबी असते आज. त्यामुळे आईने सकाळीच 2 किलो जिलेबी आणली होती. तर असा सगळा बेत होता छानसा असा. आत्ता पण सगळेजण जेवले वगैरे. हां, आणि छान असा आनंदमयी वातावरणात आम्ही हा दिवस हा सेलिब्रेट केलेला आहे. चला, आजचा व्हिडिओ हा इथेच एंड होतो. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या गमती जमती गावच्या त्याही माझ्यासोबत शेअर करा. आजचा व्हिडिओ हा इथेच संपवते. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री.